नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. आतापर्यंत मी तुम्हाला 6 प्रकारचे परोठे दाखवलेले आहे. तर तुम्ही पराठे सिरीज बघत होता, तर त्यातला हा शेवटचा पराठा, तर हा पनीर पराठा आहे. तर तो कसा बनवायचा, तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप हेल्दी असा हा पराठा आहे. तर चला तर आपण आता लगेचच रेसिपीला सुरुवात करू. तर आधी आपण स्टफिंग बनवून घेऊ पनीरचं. तर त्यासाठी इथे मी 1 चमचा बटर टाकलेला आहे आणि त्यामध्ये 1 चमचा मी आल्याची पेस्ट ही घरीच बनवलेली आहे, त्याची व्हिडिओची लिंक मी व्हिडिओच्या खाली देणार आहे, तर नक्की बघा. आणि एक हिरवी मिरची आहे ना, ती एकदम बारीक अशी कट करून टाकली आहे. बटर मेल्ट व्हायच्या आधीच आपल्याला आलं आणि मिरची टाकून घ्यायची आहे, म्हणजे बटर जळणार नाही आणि आपल्याला चांगले हे तळून घ्यायचे आहे ते बटरमध्ये. तर तुम्ही बटर तापवलं, गरम केलं ना, तर बटर लगेच जळल्या जातं, म्हणून आधीच आपल्याला हे मसाले बटर मेल्ट व्हायच्या आधीच टाकून घ्यायचे आहे. एक मी कांदा आपला दळून घेतला आहे, पण जास्त बारीक पण नाही आणि खूप जाड पण नाही, अशा प्रकारे दळून घेतलेला आहे मिक्सरला. तर मिक्सर चालू बंद चालू बंद करून असा दळून घ्यायचा आहे. तर एक कांदा टाकलेला आहे, तर तो आपल्याला 1 मिनिटभर परतवून घ्यायचा आहे. असा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला कांदा परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे टोमॅटो पण त्याच पद्धतीने मिक्सरला दळून घेतलेला आहे. तर प्युरी करायची नाही, आपल्याला जाडसरच ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला टोमॅटोसुद्धा यामध्ये परतवून घ्यायचा आहे. तर यावर आपल्याला आता 1 ते 2 मिनटं झाकण ठेवून घ्यायचे आहे, म्हणजे आपला कांदा आणि टोमॅटो चांगला मऊ होईल आणि मग जेव्हा तुम्ही पराठे कराल ना तर ते तुटणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला झाकण ठेवून मऊ करून घ्यायचं आहे आणि गॅस कमी करायचा त्यानंतर. तर बघा इथे आता 2 मिनिट मी झाकण ठेवून घेतलं होतं. तर अशा पद्धतीने आपला कांदा आणि टोमॅटो छान असा मऊ झालेला आहे आणि कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपण आता पनीर टाकून घेऊ. तर इथे मी पाव किलो पनीर आहे, तर ते किसून घेतलेलं आहे. तर तुम्ही हाताने असं क्रश करून घेऊ नका, किसूनच घ्या. जेव्हा तुम्ही पराठे कराल ना तर पराठ्यांमध्ये त्या जर हाताने असं तोडून जर टाकलं ना तर त्याच्या गुठळ्या राहतात आणि किसून जर टाकलं तर एकदम मऊ असं सॉफ्ट तुमचं स्टफिंग तयार होईल. पनीर एकसारखं होतं आणि जेव्हा तुम्ही पराठे लाटतात ना तर तेव्हा तुमचे पराठेसुद्धा फुटत नाही. तर बघा इथे मी बटर पनीर मसाला घेतलेला आहे, तर 1 चमचा मी तो घेतलेला आहे. तर बरेच लोक टाकत नाही, पण टाकून बघा खूप छान लागतो. अर्धा चमचा हळद टाकलेली आहे कलरसाठी आणि त्यानंतर 1 चमचा लाल तिखट. तर हे नॉर्मल आहे, खूप जास्त तिखट पण नाही का खूप फिक्कं पण नाही, कारण यामध्ये आपल्याला जास्त मसाले टाकायचे नाही.
आणि मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचे आहे. आता याला 5 ते 6 मिनटं आपल्याला हे पनीर शिजवून घ्यायचे आहे, म्हणजे एकदम कोरडं झालं पाहिजे, कारण पनीरमध्ये आणि कांदा टोमॅटोमध्ये पण पाणी असतं ना, तर 5 ते 6 मिनटं आपल्याला याला कोरडं करायला लागतं. तर बघा कढईपासून असं सुटल्या गेलं पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे कोरडं करून घ्यायचं आहे. अगदी पुरण कसं कोरडं करतो त्याच पद्धतीने आपल्याला कोरडं करून घ्यायचं आहे. तर आपलं स्टफिंग आता तयार झालं आहे, पीठ मळून घेऊ आपण. तर बघा मी आलूचे पराठे केले होते तेच पीठ आहे, तसंच पीठ आपल्याला मळायचं आहे. तर मी अर्धा किलो गव्हाचं पीठ, 2 चमचे चण्याचं पीठ, थोडासा ओवा आणि थोडीशी कोथिंबीर आणि चिमूटभर मीठ टाकून आपल्याला हे पीठ असं घट्ट मळून घ्यायचं आहे. आणि थोडीशी कलरसाठी हळदसुद्धा टाकून घेतलेली आहे. तर हळद टाकल्यामुळे काय होतं की परोठे दिसायला खूप छान दिसतात आणि हळदसुद्धा खाल्लेली खूप चांगली असते. हळद ही अँटीबायोटिक असते ना, म्हणून तुम्ही कुठल्याही जेवणात जेव्हा हळद वापरतात ना तर ती थोडी जास्त प्रमाणात वापरा, कारण अशी आपण हळद खाऊ शकत नाही ना. आणि थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. आता हे सर्व आपल्याला आधी व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला यामध्ये पाणी टाकून थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी आपण नेहमी चपातीला कणिक मळतो ना, अगदी तशाच प्रकारची आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. फक्त त्यामध्ये आपण ओवा आणि कोथिंबीर टाकली आहे. कोथिंबीरीमुळे सुद्धा असे जेव्हा तुम्ही परोठे लाटतात ना तर वरतून दिसायला अशी हिरवीगार पिवळ्या याच्यामध्ये खूप सुंदर दिसते आणि परोठे खायलाही चांगले लागतात. आता हे पीठ आपण अर्धा तास भिजवून ठेवू. आणि आता इकडे बघा पनीरचं आपलं स्टफिंग थंड झालेलं आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर एकदम बारीक अशी कट करून टाकायची आहे आणि हातानेच मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे एक जीव होतो. आणि जेव्हा तुम्ही पनीर थंड होतं ना तेव्हा हाताने फोडून घ्या, ते थोडं कडक झालेलं असतं थंड झाल्यानंतर. हाताने मी एक जीव करून घेतलं होतं. आता इकडे पीठसुद्धा आपलं छान भिजलेलं आहे. अर्धा तासानंतर आता मी हे करायला घेतले आहे. आता जशी चपातीचा आपण उंडा घेतो ना तर त्याच्यापेक्षा छोटा, जसा तुम्हाला परोठे किती मोठे घ्यायचे करायचे आहे ना त्यानुसार पीठ तुम्ही घ्या. तर अशी चपाती आपल्याला आधी लाटून घ्यायची आहे. नॉर्मल चपाती लाटतो ना तशीच लाटायची, पण कडेकडेनी जास्त पातळ लाटायची आणि मध्ये थोडंसं जाड ठेवायचं. तर अशा पद्धतीने आपल्याला ही अशी गोल चपाती लाटून घ्यायची आहे. तुम्ही थोडीशी लांबसर पण लाटू शकता. मी इथे तुम्हाला 2 पद्धतीचे दाखवणार आहे, एक चीज पराठा आणि एक पनीर पराठा. चीज पनीर पराठा दोन्ही पद्धतीचे दाखवणार आहे. तर बघा 2 चमचे मी इथे पनीरचं बॅटर टाकून घेतलेलं आहे आणि त्याला स्क्वेअरचा आपल्याला आकार द्यायचा आहे. देताना असा स्क्वेअरचा आकार द्या, म्हणजे फोल्ड करायला असं सोपं जातं. तर अशा पद्धतीने आपल्याला हे फोल्ड करून घ्यायचं आहे, जेणेकरून स्टफिंग आपलं बाहेर आलं नाही पाहिजे, पूर्ण आपली स्टफिंग झाकलं गेलं पाहिजे. आणि चांगलं फोल्ड करून घेतलं ना तर स्टफिंगसुद्धा बाहेर येत नाही. असं कोरडं पीठ लावून घ्या आणि अशी आपल्याला चौकोनी आकारातच आपल्याला लाटून घ्यायचे आहे. पण याच्या लाटताना कडा चांगल्या लाटून घ्यायच्या, कड्या जाड राहिला नाही पाहिजे आणि हलक्या हाताने लाटायचं. हे जरी बटाट्याचं बॅटर तरी बाहेर येतं पण पनीरचं बिलकुल येत नाही. ज्या कडा कडा असतात ना त्या कडेकडेने आपल्याला लाटून घ्यायचं आणि नंतर स्क्वेअरचा आकार देताना तुम्ही हाताने सुद्धा त्याला स्क्वेअरचा आकार देऊ शकता आणि थोडासा जाडसरच ठेवायचा. आता इकडे मी तव्याला थोडंसं बटर लावून घेतलेलं आहे आणि मी बटरच वापरलेलं आहे सर्व याच्यामध्ये, कारण माझ्या मुलाला तेल वगैरे जास्त आवडत नाही ना, म्हणून मी बटर किंवा तुपाचाच वापर करते. आता दोन्ही सगळ्या बाजूने असं बटर थोडं थोडं सोडून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बटरच्या ऐवजी तेल, तूप काही पण वापरू शकता. तुमच्याकडे जे उपलब्ध असेल ना ते वापरलं तरीही चालतं. कशाही पद्धतीने केलं तरीही चांगलेच लागतात पनीरचे परोठे. आता याला बटर म्हटलं की थोडंसं जास्तच लागतं. असे आठवड्यातून एकदा जरी खाले ना तर खूप हेल्दी असे हे परोठे तयार होतात. नेहमी नेहमी आपण इडल्या, आप्पे असेच हे पदार्थ खातो संडेला ना, तर असं काहीतरी वेगळं तुम्ही करा आणि मुलांनाही खूप आवडेल. डब्याला देण्यासाठी सुद्धा खूप छान आहे. तर तुम्ही बघू शकता छान प्रकारे मी दोन्ही बाजूनी भाजून घेतलेला आहे. आता इथे मी तुम्हाला चीज पराठा करून दाखवणार आहे, पनीर चीज पराठा. तर तिथे मी तशाच प्रकारे पोळी लाटून घेतली आणि त्यावर पनीर टाकलं थोडंसं आणि त्यावर वरतून थोडंसं चीज किसून टाकलेलं आहे आणि ते पण त्याच पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता कडा मी किती पातळ अगदी पापडासारख्याच लाटल्या आहे. आणि मधला भाग जो आहे ना, कारण आपण वरतून जेव्हा डबल करतो ना तेव्हा डबल फोल्ड येतो आणि दुसरी बाजू जी असते ती पातळ व्हायला नाही पाहिजे, मग नाहीतर ती फुटू शकते. तर अशा पद्धतीने आपल्याला ही पण पराठा अशाच पद्धतीने लाटून घ्यायचा आहे. जो कडा असतात ना त्या कडेकडेने अशी प्रेस करा, म्हणजे तुमचा असा चौकोनी पराठा तयार होईल, तुम्हाला लाटायला सुद्धा जास्त त्रास होणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकता कसे मी लाटण्याने अगदी चौकोनी असा लाटलेला आहे. कडा ओढल्या ना तर त्या आपोआप चौकोनी पराठा तयार होतो. आता हा पण त्याच पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचा आहे, खमंग आणि कुरकुरीत असा भाजून घ्यायचा आहे. खूप सॉफ्ट होतात आणि चीज टाकलं ना तर मुलांना तर खूपच आवडतं. मुलांना काय लहानांपासून मोठ्यांपर्यंत चीज सगळ्यांनाच आवडतं आणि चीज हे आपल्या शरीरासाठी सुद्धा चांगलं असतं. आठवड्यातून एकदा दोनदा जर खाल्लं तर काहीच हरकत नाही, इतकं जास्त काही वजन वाढत नाही. आणि तुम्ही बघू शकता किती छान आपला पराठा असा फुललेला आहे. तर आता आपला हा चीज पराठा तयार झालेला आहे. आता हा गरम असतानाच मी तुम्हाला कट करून दाखवणार आहे, कारण थंड झाल्यानंतर तो चीज हे चिटकल्या जातं, पण गरम असतानाच खायचा आहे आपल्याला. हा चीज जो पराठा असतो ना, तुम्ही पनीरचे पराठे भलेही थोडे थंड झाल्यानंतर खाल्ले तरी चालतील, पण चीज पराठा हा गरमच चांगला लागतो. तुम्ही बघू शकता किती छान असंच त्याचं स्टफिंग तयार झालेलं आहे. आणि आता आपले दुसरे जे पराठे आहे पनीर पराठे, ते सुद्धा खूप सॉफ्ट आणि खूप छान झालेले आहे. चव तर अगदी भन्नाटच झाली आहे. हे दह्याबरोबर किंवा बटरबरोबर सुद्धा बरेच लोकं खातात किंवा तुपाबरोबर खातात. तुम्हाला ज्याच्याबरोबर आवडेल किंवा चटणी करून खाऊ शकता, पण असेही खूप छान लागतात खायला. तर अशा प्रकारचे हे परोठे तुम्ही एकदा नक्की करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.